गरिबांच्या पोटावर पाय देऊन काहीच चांगलं होणार नाही तुमचं. ज्याने ऑर्डर सोडले त्याची कधीच चांगली. 3 लोकांसाठी तुम्ही 1,500 लोकांचे पोट उद्ध्वस्त केली. हा तळतळाट आहे या गरिबांच्या सगळ्या कुटुंबाचा तळतळाट आहे. याच्या अगोदर आमच्या पोरांनी इथं 6 लोक वाचवली, तेव्हा प्रशासन झोपलं होतं का? तेव्हा आमच्या पोरांचा सत्कार केला, तेव्हा आता मीडियावाले गेले पुढं.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा, रेल्वे प्रशासनाचा, लोणावळा सीओ साहेबांचा आणि पोलीस प्रशासनाचा, रेल्वे प्रशासनाचा.
मला सांगा साहेब, तुमचा आम्ही जय जयकार केलाय. आज आम्ही 1000 ते 1,500 कुटुंब इथं बसलेलो आहे. आमच्या कुटुंबाचा काय विचार केला का? कलेक्टर आला, ऑर्डर देऊन मोकळा झाला, पण जो मरणार आहे त्याच्या मरणाने मला वॉटर बोलला. हे इथं आम्ही सगळे गाववाले लोक इथल्या लोकांचं संरक्षण करत होतो. आज आम्ही सगळे दुकानं बंद केले. आमची दुकानं बघा सगळे बरबाद केले. आम्ही दुकानं तर बंद करू, घरी जाऊ, भिका मागू, खाऊ कसं. पण मला सांगा, इथं येणारे कुटुंब मरणार नाहीत का? आता इथून पुढे येणार का? तुम्ही त्या शाश्वत देऊ शकता का? आम्ही घरी राहिलो, दुकानं बंद केली, इथली पब्लिक तुम्ही बंद करा, सगळे पॉईंट बंद करा, लोणावळा, खंडाळा आणि सगळं हॉटेल लाईन बंद करा, त्यांना पण कमवून देऊ नका. तुम्ही आमच्या पोटावर पाय दिलं का दिला? आम्हाला तुम्ही झोपेत आमच्या वार केले. तुम्ही काल इथं आले होते सगळे राऊंडला, गाववाल्यांना विश्वासात घ्यायचं होतं, गाववाल्यांना सांगायचं होतं की तुम्ही प्रेमाने सांगितलं असतं, आम्ही प्रेमाने ऐकलं. आज 1000 1,500 कुटुंबांनी करायचं काय? यांनी जायचं कुठं? 1 ते 1.5 लाखाचं लोकांनी प्रत्येकाने माल बायकांनी डाग घाण ठेवले, कुणी कानातले कुणी गळ्यातले.
माल भरून ठेवलेला आहे.
लोकांचे आमच्या सगळ्या धरणग्रस्त आहेत, सगळे आमच्या भुशी डॅम धरणग्रस्त आहे. आम्ही इथं कुटुंबात 40 वर्ष झाले कमवतोय. काय कमवतो? 4 महिन्यासाठी कमवतो. 4 महिन्यामध्ये ह्या लोकांचं आम्ही काय नेलंय? तुमचं डबल नेलंय. कोणत्या आमदारा खासदाराच्या घरी आम्ही लुटमार केली, कष्ट करतोय रातभर, तेव्हा आम्ही कमवतोय. मला सांगा, तुम्ही आमचा न्याय करा. आम्ही काय करायचं? नाही तर आम्ही एक काम करतो, आम्ही सगळे 1000 1,500 कुटुंब त्यामध्ये जीव देतो.
सगळेजण त्यामध्ये उड्या घेत.
तुम्ही त्या 3 माणसासाठी आमचा पण जीव घ्या.